मनोजदादा जरांगे पाटलांचं आंदोलन यशस्वी होणार का? आता सत्तावीस ऑगस्ट रोजी ते आता मुंबईकडे कूच करतायत आणि त्यांच्यासोबत महाराष्ट्रातले लाखो मराठे हे मुंबईमध्ये दाखल होत आहेत. आपल्या मागण्या मंजूर झाल्याशिवाय आता माघार नाही अशा प्रकारची भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेली आहे. शासनही त्या या प्रकरणातून थोडंसं शासनामध्ये खळबळ आहे आणि शासनाने एक दुसरी समिती चंद्रकांत पाटलाची रद्द करून दुसरी समिती नेमली आहे. शासनाचे मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर संवाद करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, परंतु खरंच या आंदोलनाला यश येणार आहे का? या आंदोलनाची जी प्रमुख मागणी आहे ते देवेंद्र फडणवीस पूर्ण करणार आहेत का? आणि जर करणार नसतील तर त्याची प्रमुख कारणं काय आहेत? या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live हे आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे ते जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. मनोज दादा आता येत्या सत्तावीस तारखेपासून मुंबईकडे कूच करतायत आणि महाराष्ट्रामध्ये या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून मराठा बांधवांची तयारी आता पूर्ण झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये जेव्हा आता पोळ्याचा सण संपन्न झाला, मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये खास करून, आणि हा सण संपून आता हे सगळे मराठा बांधव आता पूर्णपणे मुंबईकडे कूच करण्याच्या तयारीत आहेत. त्यामध्ये संपूर्ण जी तयारी लागत असते ती तयारी सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या टीमने पूर्णपणाने केलेली आहे. आणि हे आता मराठा वादळ हे एकोणतीस रोजी मुंबईमध्ये धडकणारच आहे, त्यामध्ये आता कुठली शंका उरलेली नाही. आणि त्या चार दिवसात म्हणजे आज तारखेपासून ते सत्तावीस तारखेच्या आत म्हणजे उद्या तीन साडेतीन दिवसामध्ये आता या आंदोलनामध्ये काय निर्णय होणार हेही आपल्याला पाहायचं आहे. पण खरंच काही महत्त्वाच्या गोष्टी आपण विचारात घेतो का की मनोज जरांगे पाटील यांना एवढं का लढावं लागतंय? सरकार मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण का देत नाही? सरकार मराठा तरुणावर दाखल झालेले या आंदोलनातले गुन्हे तातडीने माघार का घेत नाही? किंवा मनोज जरांगे पाटील जी मागणी करतायत त्या मागणीच्या संदर्भामध्ये सरकार तातडीने पावलं का उचलत नाही? सरकारला या आंदोलनाची भीती वाटत नाही का? लाखो कोटीच्या संख्येमध्ये जेव्हा मराठा मुंबईमध्ये दाखल होतील तेव्हा त्याची सरकारला भीती वाटत नाही का? किंवा महाराष्ट्र हा मराठ्यांचा महाराष्ट्र म्हटला जातो, फार मोठी संख्या राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये मराठा समाजाची आहे. मराठा समाजाच्या मतांची भीती या सरकारला वाटत नाही का? असे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न जेव्हा आपण चर्चेला घेतो किंवा त्याच्या सखोलामध्ये जाण्याचा प्रयत्न करतो तेव्हा अत्यंत विदारक चित्र आपल्या सर्वांच्या समोर येतं. आणि देवेंद्र फडणवीस हे अत्यंत हुशार मुख्यमंत्री आहेत. ते राजकीय गणित घालून प्रत्येक घटनेकडे, प्रत्येक विषयाकडे पाहतात. त्यांच्या डोक्यामध्ये पहिल्यांदा असतो त्यांचा पक्ष, दुसऱ्यांदा असतात त्यांची सत्ता, आणि मग तिसऱ्यांदा मग सरकार वगैरे काय, जनता वगैरे काय त्यांच्या डोक्यात असते, परंतु आपल्या पक्षाच्या हिताचं काय आहे, आपल्या सरकारच्या हिताचं काय आहे याकडं देवेंद्र फडणवीस अधिक लक्ष देतात. ते राज्यातल्या इतर प्रश्नांच्याकडं ते त्यानंतर म्हणजे तिसऱ्या क्रमांकाला, चौथ्या क्रमांकाला ते त्या राज्यातल्या प्रश्नांकडे पाहतात, असा आजपर्यंतचा अनुभव आहे. आणि मराठा आंदोलनाच्या बाबतीमध्ये जेव्हा आपण देवेंद्र फडणवीसांच्या भूमिकेचा विचार करतो तेव्हा देवेंद्र फडणवीस हे खऱ्या अर्थानं मराठा समाजाची मागणी मान्य करत नाहीत आणि त्यामुळं मराठा समाजात समाज हा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे विलन म्हणून पाहतो. पण ही गोष्ट खरी नाही मित्रांनो. ज्यांच्या जीवावर देवेंद्र फडणवीस हे मराठा समाजाच्या या आंदोलनाला न्याय देत नाहीत ते आहेत चौऱ्याण्णव मराठा आमदार महाराष्ट्रातले, चौऱ्याण्णव मराठा आमदार जे की आता महायुतीचे आमदार म्हणून निवडून आलेत आणि या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनीच त्यांना भरघोस मताने निवडून देण्यासाठी आपल्या जीवाचं रान सुद्धा केलेलं आहे. लोकसभाच्या निवडणुकीनंतर लोकसभेचीच भूमिका महाराष्ट्रातल्या मराठा तरुणांनी सुद्धा ठेवली नाही. ते आपापल्या हितसंबंधाला जपण्यासाठी आपापल्या भागातल्या मराठा आमदारांच्या पाठीमागं आपली जात म्हणून त्यांना विजय करण्यासाठी जे धावून गेले त्याचा सर्वात मोठा फटका या आंदोलनाला बसतोय. आणि मग आता आपण बघा की महायुतीचे जे दोनशे चौतीस जागा महायुतीच्या निवडून आलेल्या आहेत, भारतीय जनता पार्टी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यातल्या मराठा आमदारांची जर आपण बेरीज केली ना मित्रांनो तर चौऱ्याण्णव आमदार चौऱ्याण्णव आमदार हे मराठा आमदार आहेत आणि हीच खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीस यांची शक्ती आहे. ओबीसीचा विरोध ही शक्ती नाहीये की हे जे मराठा आमदार आहेत चौऱ्याण्णव महाराष्ट्रातल्या चौऱ्याण्णव विधानसभा मतदारसंघातले हे जे मराठा आमदार आहेत हे मराठा आमदार जोपर्यंत देवेंद्र फडणवीस यांच्या दारामध्ये आमच्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि ते ओबीसीतूनच मिळालं पाहिजे अशा प्रकारची भूमिका जोपर्यंत घेणार नाहीत तोपर्यंत हा प्रश्न सुटेल असं मला स्वतःला वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं तुम्ही जरूर कमेंट करायचंय. बघा मित्रांनो, भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस मराठा आमदार निवडून आलेले आहेत आणि या अठ्ठेचाळीस मराठा आमदारांना निवडून देण्यासाठी या अठ्ठेचाळीस मतदारसंघातल्या मराठा तरुणांनी आपल्या जीवाचं रान केलंय हे आता आपल्याला विसरून चालणार नाही. शिंदे एकनाथ शिंदेचे सव्वीस मराठा आमदार महाराष्ट्रामध्ये निवडून गेलेले आहेत, अजित पवारांचे वीस आमदार महाराष्ट्रामध्ये निवडून गेलेले आहेत. तर इतर जे आमदार आहेत शरद पवारांचे आणि उद्धव ठाकरेंचे आणि काँग्रेस पक्षाचे, काँग्रेसचे एकूण जे निवडून आलेले आमदार आहेत त्यापैकी पाच आमदार हे महाराष्ट्रामध्ये मराठा आहेत, ठाकरेंचे सहा आमदार मराठा आहेत, शरद पवारांचे पाच आमदार मराठा आहेत आणि अपक्ष दोन आमदार मराठा आहेत. असे हे अठरा आमदारांचा मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा आहे. कुठल्याही किमतीमध्ये मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, तेही ओबीसीतून मिळालं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका हे अठरा आमदार घेत आहेत, महाविकास आघाडीचे घेत आहेत. परंतु महायुतीचे आमदार मात्र कुठल्याही किमतीमध्ये मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायला तयार नाहीत. मुख्यमंत्र्याकडे हे प्रश्न सुटला पाहिजे अशा पद्धतीची मागणी ते करायला तयार नाहीत. उलट पक्षी हे सगळे हाताची घडी आणि तोंडावर बोट ठेवून आहेत. एक शब्दानं लोकांसमोर बोलण्याची या आमदारांची हिंमत होत नाही आणि ही देवेंद्र फडणवीसांची खरी ताकद आहे. देवेंद्र फडणवीसांना आज असं वाटतं, मनातून वाटतं, मनोज जरांगे पाटील भले कितीही मोठं आंदोलन करू, पण महाराष्ट्रातला जो मराठा आहे, जो काय म्हणतो आपण त्याला राजकीय घराणे असलेला जो महाराष्ट्रातला मराठा आहे, सत्ताधीश मराठा आहे, श्रीमंत मराठा आहे, किंवा एखाद्या मतदारसंघामध्ये इतरांना खरेदी घेऊ शकतो अशा ताकदीचा जो मराठा आहे, असे सगळे मराठे मान्यवर मराठे माझ्या बाजूला आहेत. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांच्या या गरजवंत मराठ्यांच्या लढ्याकडे दुर्लक्ष केलं तरी चालतं याची खात्री देवेंद्र फडणवीस यांना कायमस्वरूपी पटलेली आहे. या सर्व प्रक्रियेचा अर्थ एकच आहे मित्रांनो, भेदी हे घरचे आहेत. मराठा आंदोलन किती वर्ष चालेल किंवा भविष्यात त्याचं काय घडेल हा सुद्धा आजही अनिर्णित राहणारा प्रश्न आहे. आणि त्याचं कारण आहे हे घरचे जे चौऱ्याण्णव भेदी आहेत, महाराष्ट्रातल्या मराठ्यांनीच निवडून दिलेले हे जे मराठा आमदार आहेत सत्ताधारी पक्षाचे, हेच हे हेच या आंदोलनातला खरा अडसर आहे. जोपर्यंत हे सगळे चौऱ्याण्णव आमदार रस्त्यावर येणार नाहीत किंवा देवेंद्र फडणवीसांच्या दालनामध्ये एकत्र जाऊन हा प्रश्न सुटला पाहिजे आणि हा प्रश्न सुटला नाही तर आम्ही राजीनामा देऊ अशा प्रकारची टोकाची भूमिका जोपर्यंत हे आमदार घेणार नाहीत तोपर्यंत या प्रश्नाला न्याय मिळेल असं मला स्वतःला अजिबात वाटत नाही. कारण भानगड अशी असते की आपण सामान्य माणसांनी गरजवंतांनी किती मोठा आक्रोश केला आणि हे जे घराणेशाहीचे जे आमदार आहेत किंवा वारंवार विविध मतदारसंघामधून निवडून जातात, ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे, त्यांच्या हातामध्ये संस्था आहे, ज्यांच्या हातामध्ये साखर कारखाने आहेत, ज्यांच्या हातामध्ये शैक्षणिक संस्था आहेत, ज्यांच्या हातामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पैसा आहे, अशा लोकांच्या बाजूनच देवेंद्र फडणवीस राहतील. कारण त्यांना त्यांच्या सत्तेला आधार हा आमदारांचा हवा आहे आणि चौऱ्याण्णव आमदार त्यांना आधार देत आहेत, थोडे तितके नाही. आता या चौऱ्याण्णव आमदारांनी सरकारचा पाठिंबा काढून घ्यायचा म्हटल्यानंतर हे सरकार राहील का याचा तुम्ही विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि ओबीसी खरं म्हणजे लक्ष्मण हाके किती आरडाओरडा करत असले तरी ओबीसीचा या आंदोलनावर फारसा परिणाम झालेला नाही. या आंदोलनावर परिणाम करणारी महत्त्वाची गोष्ट आहे हे चौऱ्याण्णव आमदार जे की महायुतीचे आमदार आहेत आणि या आमदारांना रस्त्यावर येण्याचं आवाहन अनेकदा केलं असलं तरी, समाजाने केलं असलं तरी हे आमदार अजिबात येऊ का त्यूं करायला तयार नाहीत. आणि जोपर्यंत हे असे तोंडावर बोट ठेवून राहतील, जोपर्यंत ते देवेंद्र फडणवीसांच्या बगलेमध्ये राहतील, तोपर्यंत या प्रश्नाला खऱ्या अर्थानं न्याय मिळण्याची शक्यता कमी आहे. आता मनोज दादा जरांगे पाटील पूर्ण तयारी निशी आता मुंबईला निघालेले आहेत. ते मुंबईमध्ये आझाद मैदानावर दाखल होतील, तिथे ठिय्या देतील. जोपर्यंत हा प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत मी आता उठणार नाही आणि मुंबई सोडणार नाही अशा प्रकारची जरूर भूमिका घेतील. त्यामध्ये काय हाल होतील समाजाचे, समाजाच्या तरुणांचे, या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या लोकांचे, मुंबईकरांचे, हा सगळा खूप कठीण प्रश्न आहे. परंतु या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी केवळ मंत्रिगट नियुक्त करून उपयोगाचं नाही. चंद्रकांत पाटलाला बदललं, त्यांना काढून टाकलं आणि दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या अध्यक्षतेखाली एखादी समिती स्थापन केली म्हणजे त्याचा निकाल लागेल किंवा तो प्रश्न सुटेल अशातला भाग नसतो. मुळात राजकीय इच्छाशक्तीची गरज असते. मराठा तरुणांच्या किंवा मराठा समाजाची मागणी मंजूर करायचीच ही भावना देवेंद्र फडणवीसांच्या मनामध्ये आहे का, हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि ही भावना देवेंद्र फडणवीसांच्या अजिबात मनामध्ये नाही, कारण ते जाहीरपणानं आमच्या डी एन ए मध्ये ओबीसी आहे अशा प्रकारचं स्टेटमेंट करतात. आणि ओबीसी की जो बात करेगा वो देश पे राज करेगा हा त्यांचा नारा आहे. मित्रांनो, सगळ्यांनी ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की मराठा पूर्णपणे एकत्र आल्याशिवाय, एक झाल्याशिवाय हा प्रश्न सुटण्याची शक्यता मला स्वतःला कमी वाटते. महाराष्ट्रातले हे मराठा आमदार आज तरी आपल्या समाजासाठी, आपल्या गोरगरीब नागरिकांसाठी, आपल्या समाजातल्या गरजवंतासाठी देवेंद्र फडणवीसांच्या पुढे आपला राजीनामा टाकतील का? आणि आमचा प्रश्न सुटल्याशिवाय आम्ही राजीनामा परत घेणार नाही. आम्ही एक वेळ सत्ता सोडू परंतु समाजाच्या हितासाठी लढू अशा प्रकारची भूमिका घेणार नाही तोपर्यंत हा प्रश्न सुटेल असं मला वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट करा आणि पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.